मी डॉक्टर त्र्यंबके. पुरुषांचे जे आजार असतात म्हणजेच लिंगामध्ये व्यवस्थित ज्या पुरुषांच्या ताठरता येत नाही, शरीर संबंध करता करता ताठ झालेले लिंग जेव्हा एखादा पुरुष स्त्रीच्या म्हणजे आपल्या फिमेल पार्टनरच्या योनीमध्ये घालतो त्यावेळेस अचानक लिंग गार पडून जातो, त्याच्यामधली ताठरता निघून जाते किंवा आतमध्ये घातल्या घातल्या एखाद्याचं ताठ झालं लिंगातून तरी वीर्य बाहेर येतं. म्हणजे ज्या पुरुषांच्या ज्या शरीर संबंधाबाबतीत ज्या समस्या आहेत याचा मी डॉक्टर आहे. मित्रांनो, अनेक लोक या समस्येतून चाललेले आहेत, त्यास आपण Erectile dysfunction असे म्हणतो किंवा यामध्येच एक दुसरा प्रॉब्लेम असतो, त्याचे नाव आहे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, म्हणजे त्वरित वीर्य बाहेर येणे. काहींची त्वचा सेन्सिटिव्ह झालेली असते, काहींचा हार्मोनल इम्बॅलन्स झालेला असतो, काहींना मधुमेहाचा आजार असतो, डायबिटीजचा. अनेक कारणामुळे काहींना सायकोजेनिक प्रॉब्लेम असतो, काहींना न्यूरोजेनिक प्रॉब्लेम असतात CNSचे, काहींना RTL problem असतात, म्हणजे पेनिस व्यवस्थित ब्लड फ्लो न झाल्यामुळे होणारे प्रॉब्लेम. अशा अनेक कारणामुळं पुरुषांना लैंगिक समस्येला शरीरसंबंध करताना सामोरे जावं लागतं. आपण ज्यावेळेस आपल्या फिमेल पार्टनरशी शरीर संबंध करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्या लिंगाला जर काही अडचण झाली तर अपमानित आपणास व्हावं लागते. अक्षरशः आपण ज्या स्त्रीबरोबर शरीर संबंध करतो त्या ठिकाणी जर आपलं लिंग उत्तेजित झालं नाही तर आपल्याला अपमान सहन करावा लागतो. अनेक व्यक्तींना अक्षरशः ज्यावेळेस ते सेक्स करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस अनेक मेल पार्टनरला अक्षरशः त्यांचं लिंग तर टायमाला उठत नाही, उत्तेजित होत नाही. त्यामुळं अनेक लोक ज्यावेळेस असे प्रॉब्लेम होतात त्यावेळेस सुहागरा गोळ्या, वियाग्रा गोळ्या याचं सेवन करतात. मित्रांनो, अशा गोळ्या खाणं हे तुमच्यासाठी घातक आहे आणि या गोळ्यांची काय एकदा सवय लागली तर तुम्ही ती गोळी खाल्ल्याशिवाय आपल्या फिमेल पार्टनरबरोबर सेक्स करू शकत नाही आणि काळांतराने ही उत्तेजित करणारी गोळी तुम्हाला तुमचा सेक्स पूर्ण संपवून टाकते. आणि अगदी तरुण वयामध्ये, अवघ्या 25, 30, 35 वयामध्ये, 40 वयामध्ये जे लोक आपल्या बायकोपाशी शरीरसंबंध करताना किंवा आपल्या फिमेल पार्टनरबरोबर शरीरसंबंध करताना या गोळीचं सेवन करतात व शरीरसंबंध करतात. मित्रांनो, ही गोळी खाणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं आहे. ज्या लोकांना शुगरचा त्रास आहे, ज्या लोकांना बीपीचा त्रास आहे, ज्या लोकांना हार्ट डिसीज आहेत, ज्या लोकांना पॅरालिसिस अटॅक होऊन गेलेला आहे, तर अशा लोकांसाठी ह्या गोळ्या मृत्यूचं कारण ठरतात. त्यामुळं एक वेळेस शरीरसंबंध नाही झाले तरी चालेल, तुम्ही आम्हाला दाखवून घ्या, आम्ही तुम्हाला जे तुम्हाला लिंगाबाबत समस्या आहे यातून मुक्त करू. <clears throat> मित्रांनो, जीवनामध्ये संभोग खूप महत्त्वाची गोष्ट आहे, पण अनेक लोक चुकीचं औषध घेतात. अनेक लोक मलाही दिवसभरामध्ये 400-500 फोन करतात व ऑनलाईन औषधाची मागणी करतात, पण ऑनलाईन औषध घेणं हे तुमच्यासाठी घातक आहे आणि मी कोणालाही ऑनलाईन औषध देत नाही, कारण की तुम्हाला कोणत्या कारणामुळं तुम्हाला लिंग समस्या झालेली आहे, तुमच्या लिंगामधली ताठरता कोणत्या कारणामुळे कमी झालेली आहे, तुम्हाला ईडीचा त्रास का होतोय, तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास का होतोय, नेमकं काय कारण आहे हे शोधल्याशिवाय आपण उपचार घेणं आपल्यासाठी घातक आहे. पण अनेक लोक ऑनलाईन औषधं मागवून घेतात व उत्तेजित होण्यासाठी औषधे घेतात, त्यामुळं काहीच उपयोग होत नाही, फक्त पैसे वाया जातात. एक गोष्ट ध्यानात घ्या मित्रांनो, जर आपल्या गाडीचं चाक पंक्चर झालं तर आपण ऑनलाईन पंक्चर काढू शकतो का? तर बिलकुल नाही. ते चाक कुठं पंक्चर झालं हे प्रथम पाहावं लागेल आणि जिथं पंक्चर झालं तिथंच आपल्याला पॅच द्यावं लागेल, तेथील आपल्याला पंक्चर काढावं लागेल आणि त्यासाठी आपणास त्या दुकानदाराकडे जावं लागेल. तसं जर आपल्याला एखादं घर घ्यायचं तर ते घर जाऊन आपण प्रथम पाहतो, त्याचा मालक कोण हे पाहतो, सर्व गोष्टी पाहतो आणि नंतरच खरेदी करतो. मग तुम्ही सांगा मला मित्रांनो, इरेक्टाईल डिस्फंक्शनची जी अडचण तुम्हाला आलेली आहे, जी तुमची ताठरता पूर्ण कमी झालेली आहे किंवा लिंग तुमचं उठतच नाही आहे, लिंग बिलकुल ताठ होत नाही आहे, तुम्हाला शुगर मधुमेहासारखा आजार आहे, बीपीसारखा आजार आहे, हार्टसारखा आजार आहे, तर तुम्ही एखाद्या डॉक्टरला फोन करता, तुम्ही त्याचे पैसे पाठवतात व ऑनलाईन औषधं मागवतात. पण मित्रांनो, तुम्हाला का प्रॉब्लेम झालेला आहे हा पाहणं गरजेचं असतं. पण अनेक लोक अक्षरशः काय प्रॉब्लेम झाले न पाहता औषधोपचार घेतात आणि हे तुमच्यासाठी तुमच्या जीवाला घातक ठरू शकतं. कारण की मला सांगा मित्रांनो, तुमची टेस्टोस्टेरॉनची लेवल काय आहे? आपली टेस्टोस्टेरॉन लेवल 300 ते 1000 पाहिजे. आपली शुगर 80 ते 120 पाहिजे जवळजवळ. आपला BP 80 ते 120 पाहिजे. आपला पल्स रेट हाही नॉर्मल पाहिजे. आपल्या हार्टची स्थिती काय आहे हे पण पाहणं गरजेचं आहे. आपले मेंटल डिसऑर्डरचा काय आपणास त्रास आहे का हे पाहणं गरजेचं आहे. आपणास काही सायकोजेनिक प्रॉब्लेम असल्यामुळे काय मेडिसिन चालू आहेत का हे पाहणं गरजेचं आहे. शुगर आपणास असेल तर शुगरचे काय मेडिसिन चालू आहेत का हे पाहणं गरजेचं आहे. म्हणजे आपणास सर्व तपासण्या केल्यानंतर कशामुळं तुमच्या लिंगाला समस्या आलेल्या आहे हे पाहिल्याशिवाय उपचार घेता कामा नये. पण अनेक लोक कोणीतरी ऑनलाईन डॉक्टर भेटतात, यूट्यूबला व्हिडिओ पाहतात, पैसे पाठवतात. ते लोकही आयुर्वेदिकच्या नावाखाली, ॲलोपॅथीच्या नावाखाली, होमिओपॅथीच्या नावाखाली बोगस उपचार करतात आणि ऑनलाईन औषधं मागितल्यामुळे किती जणांना फायदा होतो? कोणालाच होत नाही, फक्त पैसे वाया जातात. मित्रांनो, मी खूप इमानदार डॉक्टर आहे, त्यामुळे ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. आपलं शरीर खूप परमेश्वराने एक चांगलं बनवलेलं आहे, त्याची निगा राखणं हे आपलं काम आहे. त्यामुळे कधीच इथून पुढे कोणाकडूनचही ऑनलाईन औषध मागू नका. आपण कितीतरी वेळा फालतू वेळ घालतो, पिक्चरला पाहणे जाणे, एखाद्याच्या बर्थडेला जाणे, एखाद्या राजकारणी लोकांचा प्रचार करायला जाणे, नको ते उद्योग करणे, असे कितीतरी वेळ वाया घालत असतो. मग जर तुम्हाला एखाद्या डॉक्टरकडं थोडं डिस्टन्स लांब असेल तर काय बिघडलं, तुम्ही त्या डॉक्टरकडे गेलं पाहिजे, त्यांच्याकडून सगळ्या तपासण्या केल्या पाहिजे, त्यांच्याबरोबर बोललं पाहिजे, समोर बसून नेमकी काय अडचणी सांगितली पाहिजे, तुम्ही रक्ताच्या तपासण्या केल्या पाहिजे, त्यानंतरच उपचार घेतला पाहिजे. मित्रांनो, कुणीही काही गोळ्या खातात, कुठं विटाक्स गोल्ड खातात, कुणी सुहागरा खातं, वियाग्रा खातं, काही गोळ्या खातात आणि शरीराचा नाश करून घेतात. आणि नंतर अशी स्थिती येते की अक्षरशः 30 वर्षाचे मुलं, 35-40 वर्षाचे मुलं यांच्या बायका एवढ्या तरुणही असून त्या गप झोपतात. कारण की काय, तर आपल्या नवऱ्याचं लिंग हे टाईट होतच नाही. तुमच्या चुकीमुळं, तुम्ही चुकीचा उपचार घेतल्यामुळं तुमच्या बायकांना एक गोष्ट भोगावं लागते आणि तुम्ही असं केल्यामुळं तुमच्या बायकांना वेगळा विचार करावा लागतो. त्यामुळं तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर सरळ गाडी स्टार्ट करा. गाडी नसेल तर एसटीने या, बसने या, कोणत्या गाडीने या, माझी अपॉइंटमेंट घ्या. मी एक प्रामाणिक डॉक्टर आहे म्हणून तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगत आहे, ऑनलाईन औषधं मागून घेऊ नका. माझ्याकडे आल्यानंतर फक्त 1 तास लागतो. 1 तासामध्ये रिपोर्टिंग होतं व 1 तासामध्ये सर्व ट्रीटमेंट दिली जाते, पुन्हा येण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, माझ्याकडं Maharashtra तून, Maharashtra बाहेरून अनेक विभागातून अनेक लोक येतात व कायमस्वरूपी बरे होऊन जातात. त्यामुळे इथून पुढे असं कधीच करू नका. तर मित्रांनो, आपणास आज आपण एक विषय घेऊन आलो आहे, एका कॅप्सूलबद्दल बोलणार आहे, एका गोळीबद्दल बोलणार आहोत आणि त्या गोळीचं नाव आहे व्हिटॅमिन ई किंवा व्हायटॅमिन ई. मित्रांनो, व्हिटॅमिन ई ही आपल्यासाठी इतकी महत्त्वाची कॅप्सूल आहे ना, जर आपण ही घेतली तर आपल्या जीवनामध्ये असे चमत्कार होतील की तुम्ही विचार करू शकणार नाहीत. जर तुम्हाला जवान राहायचं असेल, मधुमेहामुळं जे तुमच्या लैंगिक समस्येचे आजार निर्माण झालेत यापासून मुक्तता मिळवायची असेल, तुम्हाला असं वाटत असेल की तुमची त्वचा सुंदर राहावी, लवकर म्हातारपण येऊ नये, तुमचे मसल स्ट्रॉंग राहावे, तुमची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग राहावी, तुमचं लिव्हर स्ट्रॉंग राहावं, तुम्हाला कॅन्सर होऊ नये, म्हणजे प्रत्येक आजारासाठी व्हिटॅमिन ई ही गोळी खूप महत्त्वाचं कार्य करते. ह्या गोळीमध्ये असे इन्ग्रेडियंट्स म्हणजे त्याच्यामध्ये कंटेन असतात की या गोळीमुळं अक्षरशः आपलं संपूर्ण शरीर शुद्ध होतं. याची अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते, त्यामुळं आपल्या शरीरामधील जे फ्री रॅडिकल्स असतात, म्हणजे विषद्रव्य असतात, ते बाहेर काढण्याचे काम करते. त्यामुळं मित्रांनो, या गोळीचं सेवन आपण रोज करत जा. फक्त डॉक्टरच्या सल्ल्याने घ्या. तुम्ही ज्या भागामध्ये तुमच्या जे डॉक्टर तज्ज्ञ डॉक्टर आहेत यांना दाखवा, त्यांच्यापासूनच हे गोळी घ्या. किती दिवस घ्यायची, कशी घ्यायची हे डॉक्टरला विचारा. तुम्हाला एकदम स्वस्त दरात ही गोळी असते. ही घेतल्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर डायबिटीसमुळं तुमच्या स्पर्मवर काय प्रॉब्लेम झाले असेल, स्पर्मच्या DNAवर काय परिणाम झाला असेल तर, व लिंगामध्ये ताठरता येत नसेल तर ही गोळी तुम्हाला खूप उपयोगी पडू शकते. मित्रांनो, आम्ही ज्या लोकांना लिंगाची ताठरता असते त्यांना आमच्याकडील बऱ्याच वेगळी औषधं असतात, पण मी व्हिटॅमिन ईबद्दल बोलत आहे. त्यामुळं जर आपणास नॉर्मल काय प्रॉब्लेम असतील तर लिंग समस्येबाबतीत तर आपल्यासाठी व्हिटॅमिन ई हे एक वरदान ठरेल. ज्याचं लिंग टाईट होत नाही, लिंगामध्ये अनेक समस्या आहे, तर ही गोळी घेत चला, तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, अनेक लोक दारू पित नाहीत, पण त्यांच्या लिव्हरमध्ये फॅट्स जमा होतात. फॅट जमा झाल्यामुळे लिव्हरचे प्रॉब्लेम होतात. जे SGOT व SGPT enzymes असतात याचं प्रमाण वाढतं, त्यामुळं पेशंटला लिव्हरच्या अनेक समस्या होतात. जर आपण ही व्हिटॅमिन ईची गोळी घेतली, म्हणजे हे जीवनसत्व जर घेतलं तर लिव्हरमध्ये जमा झालेले फॅट्स 100% कमी होऊन जातात. त्यामुळे तुम्हाला लिव्हरचा कोणताही त्रास होत नाही. तसंच फ्री रॅडिकल्समुळे आपल्याला कोणत्याही भागाचा कॅन्सर होऊ शकतो. जर आपण ही गोळी घेतली तर आपल्या पेशींना व्यवस्थित पोषण मिळेल व आपल्या शरीरातील जे विषारी द्रव्य असतात, पेशीमध्ये जमा झालेले जे द्रव्य असतात, रक्तामध्ये जमा झालेले द्रव्य असतात, म्हणजे शरीरातील प्रत्येक भागामध्ये जे विषारी द्रव्य जमा झाले असते ते बाहेर काढण्याचे काम करते. त्यामुळं कॅन्सरचा धोका 90 ते 95% कमी होतो. तसंच मित्रांनो, अनेकांना तरुण राहू वाटतं, तर अनेक लोक हे लोशन लावा, ते लोशन लावा, ब्युटी पार्लरमध्ये जा, हे औषधं खा, ते औषध खा असं करतात. तर यापेक्षा जर तुम्ही ही गोळी फोडली व आपल्या चेहऱ्यावर लावली तर तुम्ही जर 40 वर्षाचे असाल तर तुम्ही 25 वर्षाचे दिसायला लागता. तुम्हाला असं वाटेल की माझं वय वाढायला पाहिजे, तर वय कमी व्हायला लागले आणि चेहऱ्यावर इतका ग्लो येतो. मित्रांनो, लावून बघा, तुम्हाला लक्षात येईल की मी तरुण झालो आहे आणि तुम्ही इतरांमध्ये तुमचा चेहरा उजळून दिसेल, चेहरा आनंद दिसेल. त्याच्यामुळं ह्या गोळी जर फोडून तुम्ही लावली रात्रीची किंवा दिवसा तर तुमचा चेहऱ्याला एकदम ग्लो येईल. त्यामुळं तुमची त्वचाही, तुमची स्किन हे सुंदर दिसायला लागेल. अनेकांना मित्रांनो हेअर लॉसचे प्रॉब्लेम असतात, केस गळतीचे प्रॉब्लेम असतात. जर आपण व्हिटॅमिन ई कॅप्सूल जर घेतली तर तुम्हाला हेअर लॉस होत नाही. अनेक लोकांना मित्रांनो, अनेकांना, अनेक स्त्रियांना किंवा खेळाडू लोकांना क्रॅम्प येत असतात, हातपायामध्ये थकल्यासारखं वाटतं, दुखल्यासारखं वाटतं. तसंच ज्या लोकांना, ज्या स्त्रिया असतात त्यांना पिरियडमध्ये डिस्मोनियाचा त्रास होतो, म्हणजे त्यांच्या ओटीपोटामध्ये खूप दुखतं, तर अशा लोकांसाठीही ही गोळी एक वरदान आहे. त्यामुळं या गोळीचं स्त्रियांनी तर जरूर सेवन करावं. तसंच ज्यांना मुलबाळ होण्यामध्ये अडचण येते, म्हणजे फर्टिलिटीचा प्रॉब्लेम आहे, अशा लोकांनाही वरदान म्हणून उपयोगात येते. मित्रांनो, या गोळीच्यामुळे स्पर्ममधील DNA खूप स्ट्रॉंग बनतात. त्यामुळं मुलबाळ होण्यासाठी जे स्पर्म स्ट्रॉंग लागतात हे स्ट्रॉंग होऊन जातात. त्यामुळं मेलने ते ही गोळी घेणं खूप आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या लोकांना हार्ट डिसीज असतो किंवा हार्ट डिसीज होण्याचे चान्सेस असतात. म्हणजे यामध्ये ट्रायग्लिसराईड नावाचं जे कोलेस्ट्रॉल असतं व LDL नावाचं जे कोलेस्ट्रॉल असतं, जर हे वाढलं यामुळे आपल्या धमन्या ब्लॉक होतात आणि जर आपल्या ह्या धमन्या ब्लॉक झाल्या तर साहजिकच आपणास हार्ट अटॅक येतो. पण ज्या लोकांचं कोलेस्ट्रॉल वाढलं आहे त्याचं कमी करण्याचं काम ही गोळी करते. त्यामुळं हार्ट डिसीजसाठी ही एक खूप मोठं वरदान आहे. तसंच अनेक लोकांना फुफ्फुसाचे आजार होतात, जसे की ब्रॉन्कायटिस, अस्थमा, तसेच ॲलर्जीचे आजार, ॲलर्जिक रायनायटिस, सतत सर्दी होणे यासाठी तर ही बाप गोळी आहे. जर आपण ही गोळी घेतली तर आपणास ब्रॉन्कायटिससारखे आजार, अस्थमासारखे आजार, सतत खोकला येणे, COPDचे आजार याच्यापासून खूप तुम्हाला आराम मिळू शकतो. त्यामुळं लंग डिसीजसाठी खूप महत्त्वाची गोळी आहे. ज्यांचे मसल्स वीक झालेले आहेत, ज्यांना विकनेस जाणवतो, अशासाठी तर ही गोळी खूप वरदान आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, ह्या गोळीचे एवढे फायदे आहेत की आपल्या शरीरामधील प्रत्येक पार्टसाठी गोळी उपयोगात येते. त्यामुळे मित्रांनो, ह्या गोळीचं जरूर सेवन करत चला. जीवन जगण्यासाठी ही गोळी खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, हे आता व्हिटॅमिन ई हे आपल्याला कशापासून मिळतो हे खूप महत्त्वाचं आहे. आंब्याचा सीझन असतो, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई आंब्यामध्ये खूप असतं. त्यामुळं आंबे ज्यावेळेस येतात त्यावेळेस गोळी खाण्याऐवजी आंबे खावा, त्याच गोळ्या बंद करून टाका, तुम्हाला व्हिटॅमिन ई भरपूर भेटेल. तसंच किवी नावाचं एक फळ आहे, याच्यामधूनही व्हिटॅमिन ई भरपूर मिळेल. तसेच सूर्यफुलाच्या ज्या बिया असतात त्यामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर मिळेल. तसेच बदाम, त्याला आल्मंड म्हणतो आपण, त्याच्यामध्येही व्हिटॅमिन ई खूप असतं. काजू असतात, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन खूप असतं. याचं सेवन करा, यामुळं तुम्हाला व्हिटॅमिन ई भरपूर मिळेल. आणि सेक्ससाठी तर ही गोळी तर बाप आहे. त्यामुळं ज्यांना खूप विकनेस जाणवतो त्यांच्यासाठी व्हिटॅमिन ई जरूर खा. मित्रांनो, याचे अनेक फायदे आहेत. एका व्हिडिओमध्ये सगळं काही सांगता येत नाही, बोलण्याचे काही लिमिटेशन असतात, वेळेचा अभाव असतो. त्यामुळं तुम्हाला एकच सांगन, डायबिटीससाठी, कॅन्सरसाठी, लंगसाठी, हार्ट अटॅकसाठी, फर्टिलायझेशनसाठी, माणसाला मर्द म्हणून राहण्यासाठी, मसलसाठी, अशा प्रत्येक पार्टसाठी गोळी महत्त्वाची आहे. ज्यांना मेंदूचे आजार असतात त्यांच्यासाठी खूप चांगली आहे. त्यामुळं कमीत कमी डॉक्टर सल्ल्याने ही गोळी तुम्ही 3 महिने घेतली पाहिजे. तर मित्रांनो, आपलाच काही लिंग समस्या असेल तर आपण जरूर माझी भेट घ्या.
मी आपणास लिंग समस्येपासून पूर्णपणे आराम देईल. माझा पत्ता आहे Dr Tryambake Ashok, आशिष हॉस्पिटल, मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा Ahmednagar. माझा फोन नंबर आहे 9890843665. आपणास जर यायचं असेल तर माझ्याकडे डायरेक्ट येऊ नका, पहिल्यांदा कॉल करा, अपॉइंटमेंट घ्या. मित्रांनो, माझा दवाखाना खूप छोटा आहे. इमानदार असल्या कारणाने मोठा दवाखाना बांधू शकलो नाही. मोठा दवाखाना बांधण्यासाठी पेशंटची लूट करावी लागते, खूप पेशंटकडून पैसे घ्यावे लागतात, पण ते रक्तात नसल्या कारणाने हे जमत नाही. जे इतर लोक करतात ते मला जमत नाही. त्यामुळं 30 वर्षामध्येही छोटा दवाखाना आहे, इमानदार आहे. फक्त मी एवढंच सांगेन तुम्हाला, ऑनलाईन औषधं मागू नका. खूप मोठी बिल्डिंग आहे म्हणून त्या डॉक्टरकडे जाण्याची काय आवश्यकता नाही आहे. जगामध्ये खूप टॅलेंट लोक आहेत, आपण यांच्याकडे उपचार घ्या. जर आपणास खरंच लिंग समस्यापासून मुक्तता हवी असेल तर आपण माझी भेट घ्या. मी तुम्हाला 100% खात्री देतो, आपणास यापासून मी मुक्त करेल. नमस्कार.